महाराष्ट्र लोकसेवा राज्य आयोग पूर्व परीक्षेबद्दलचं मोफत प्रशिक्षण केंद्र कर्जतमध्ये भरवण्यात येणार आहे. दादा पाटील विद्यालयात याचं नियोजन करण्यात आलंय. याविषयीची अधिक माहिती प्रचारी बाळ कांबळे यांनी दिली आहे.
कर्जत येथील रयत शिक्षण संस्थेच्या दादा पाटील महाविद्यालयात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या तयारीसाठी मोफत प्रशिक्षण वर्ग घेण्यात येणार असून दिनांक सतरा मार्च ते एकतीस मार्च दरम्यान हा वर्ग महाविद्यालयात आयोजित केला जाणार आहे. या प्रशिक्षणामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थी आणि कर्मचारी यांचा फायदाच होणार आहे. कर्जत तालुक्यासह शहरातील जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण, आष्टी, दौंड, इंदापूर इत्यादी विविध तालुक्यातील अनेक जण पाच एप्रिल रोजी दिनांक पाच एप्रिल रोजी होणाऱ्या एम पी सी या परीक्षेला बसले आहेत. या सर्वांसाठी कर्जत येथे दादा पाटील महाविद्यालयात मोफत प्रशिक्षण वर्गाचे आयोजन करण्यात आले. जिल्हाधिकारी, गटविकास अधिकारी, कक्षाधिकारी, पोलीस उपाधीक्षक, सहाय्यक विक्रीकर आयुक्त, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, तहसीलदार इत्यादी पदांसाठी ही परीक्षा होणार असून या प्रशिक्षण वर्गात विविध तज्ज्ञांची व्याख्याने होणार आहेत. राज्यसेवा पूर्व परीक्षा पेपर एक आणि दोन मधील वस्तुनिष्ठ स्वरूपाच्या प्रश्नपत्रिकेसंदर्भात मार्गदर्शन या वर्गात करण्यात येईल. ज्यांनी या परीक्षेसाठी ऑनलाईन फॉर्म भरले आहेत अशा माध्यमिक, उच्च माध्यमिक, अध्यापक विद्यालय, महाविद्यालयातील शिक्षक, पंचायत समिती, तहसील, पोलीस स्टेशन, प्रांत कार्यालयातील कर्मचारी आणि इतर सर्व परीक्षेस फॉर्म भरणाऱ्या परीक्षार्थ्यांसाठी हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले. दिनांक चौदा मार्चपर्यंत ज्यांनी या परीक्षेसाठी फॉर्म भरला आहे अशा इच्छुकांना नाव नोंदणी करता येणार आहे. सदर प्रशिक्षण मोफत आयोजित करण्यात आलं असून या दरम्यान या दरम्यान खोली घेऊन येथे राहणाऱ्यांना दिवसभर महाविद्यालयातील ग्रंथालय अभ्यासासाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. दिनांक सतरा मार्च आणि एकतीस मार्चपर्यंत चालणाऱ्या या वर्गात सायंकाळी पाच ते साडेसहा या दरम्यान विविध तज्ज्ञ मार्गदर्शकांचे मार्गदर्शन मिळणार आहे. याबाबत सविस्तर माहिती प्राचार्य डॉक्टर बाळ कांबळे यांनी दिली आहे.
रयत शिक्षण संस्थेचं दादा पाटील महाविद्यालय कर्जत, जिल्हा अहमदनगर, दिनांक सतरा मार्चपासून ते एकतीस मार्चपर्यंत एम पी एस सी राज्यसेवा पूर्व परीक्षेचं प्रशिक्षण सुरू करत आहे. हे प्रशिक्षण मोफत आहे. ह्या प्रशिक्षणामध्ये एकूण तीस व्याख्यानं दिली जातील. प्राध्यापक व्याख्यानं देताना पी पी टीचा वापर करतील आणि त्याच प्रकारे प्रश्नोत्तरे समजावून दिली जातील. ग्रामीण भागातले विद्यार्थी विद्यार्थिनी या परीक्षेकडे आकर्षित व्हावेत, त्यांना योग्य पद्धतीचं मार्गदर्शन मिळावं, वस्तुनिष्ठ माहिती त्यांना मिळावी परीक्षेबद्दलची आणि त्यांच्यातला प्रश्न सोडवण्याचा आत्मविश्वास वाढला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. या अगोदर आम्ही मागच्या वर्षी असा एक प्रयत्न केला होता, एक महिन्याचा कोर्स, क्रॅश कोर्स घेतला होता. यावर्षी मात्र पंधरा दिवसाचाच क्रॅश कोर्स करतोय, पण ड्युरेशन आपण या निमित्तानं एक दीड दोन तासाचं दररोजचं ड्युरेशन संध्याकाळी महाविद्यालयामध्ये ठेवलेलं आहे. आमच्याकडे एक I C T hall आहे, त्या हॉलमध्ये आम्ही हे प्रशिक्षण देणार आहोत. हे प्रशिक्षण उपलब्ध कर्जत तालुक्यातील महाविद्यालयातले विद्यार्थी असतील, महाविद्यालयाचे बाहेर ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्या सर्व लोकांना पाच एप्रिलच्या परीक्षेकरता ज्या ज्या लोकांनी फॉर्म भरलेला आहे त्या सर्वांना ते मोफत उपलब्ध आहे. मग ते तलाठी असतील, प्राथमिक शिक्षक असतील, त्यानंतर ग्रामसेवक असतील किंवा महाविद्यालयीन ज्युनियर कॉलेजमध्ये शिकणारे शिक्षक असतील, त्याचबरोबर शाळामध्ये शिकणारे शिक्षक असतील, कृषी सहाय्यक असतील, सर्वांसाठी हे प्रशिक्षण आम्ही मोफत ठेवले. खूप काही पोटेन्शियल कर्जत तालुक्याचं आहे आणि हे कर्जत तालुक्यालाच फक्त फायदा व्हावा असा मुद्दा नाही. शेजारील करमाळा तालुका, सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुका आहे, बीड जिल्ह्यातील आष्टी तालुका आहे, जामखेड जवळचाच अहमदनगर जिल्ह्यातला एक तालुका आहे, श्रीगोंदा शेजारचा तालुका आहे आपल्या कर्जत तालुक्याचा, भिगवणचा इंदापूर इंदापूर तालुक्यातले भिगवणचे विद्यार्थी विद्यार्थिनी या महाविद्यालयामध्ये शिकायला येतात. तर ह्या सर्वांचा विचार करून आम्ही हा एक चांगल्या प्रकारचा ट्रेनिंग प्रोग्राम या परीक्षेच्या दृष्टिकोनातून तयार केलेला आहे. मला असं वाटतं की निश्चितच विद्यार्थ्याचा प्रश्न सोडवताना आत्मविश्वास त्यातनं वाढणार आहे. आणि मागचा जर रिझल्ट जर विचारला, निकाल जर विचारला तर आमचे बारा तेरा विद्यार्थी मागच्या ह्या बॅचचे, जे आम्ही क्रॅश कोर्स घेतला त्या बॅचचे विद्यार्थी हे राज्यसेवा परीक्षेमधनं पास होऊन ते एम पी एस सीच्या विविध पदावर त्यांचं फायनल सिलेक्शन झालेलं आहे. आणि हे आम्हाला महत्त्वाचं वाटलं म्हणून आम्ही यावर्षी त्याचं व्यापक स्वरूप केलेलं आहे आणि किमान दोन तास त्याची व्याख्यानं देणार आहोत. किमान माझ्या माहितीप्रमाणे एक जनरल स्टडीजचा एक विषय पूर्वपरीक्षेला असतो आणि दुसरा एक विषय C SAT, civil services aptitude test त्याला म्हटलं जातं, असे दोन.
प्रतिनिधी Ashish Bora, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Karjat.